शहरात कायद्याचा धाक राहिलेला नाही आणि पोलिसांचं नियंत्रण नसल्यानं शहरातील गुन्हेगारी वाढत असल्याची टीका राजकीय नेत्यांकडून वारंवार केली जाते. मात्र प्रशासन अजूनही झोपेतच असल्याचं चित्र आता स्पष्ट झालंय. मागील काही वर्षांपासून शहरात दहशत वाढलेली आहे. काही महिन्यापूर्वी शहरात तरुणांचे खून झाले, मात्र अद्यापही पोलिसांनी गुन्हेगारीला आळा घातला नाही. काल शहरात एका तरुणावर काही हल्लेखोरांनी भ्याड हल्ला केला होता. या हल्ल्यात माझा खून करण्याचा हल्लेखोरांचा डाव होता, अशी प्रतिक्रिया सरवर शेख यांनी दिली आहे. सरवर नामक तरुणावर कुऱ्हाडीनं हल्ला करत त्या तरुणावर चक्क गोळ्या झाडल्याची धक्कादायक घटना शहरात घडली आहे. या हल्ल्यात तरुण सरवर शेख हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर साईदीप रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोरांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी सरवर शेख यांना दिलेल्या फिर्यादीवरून धन्या उर्फ दानिश दारुक शेख, साहिल उफेर शेख उर्फ लाला, गणेश पोटे उर्फ टिंग्या, तालीब पूर्ण माहीत नाही या हल्लेखोरांवर खुनाचा प्रयत्न करणे म्हणजेच भादवी 307 प्रमाणे अजून गंभीर स्वरूपाचे कलम दाखल करण्यात आलेत. Tejwarta news network, Ahmednagar.
थोड़ा थोड़ा करके भी चलो। चलो।
नहीं, चलो।
बाद में खराब।
चलो।